तर मित्रांनो, आजचं स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण अ, जाणार आहोत अ, मार्केटमध्ये, तुला शॉपिंग करायची आहे. तर आर आर ब्लॉग्सला सपोर्ट करा तुम्ही आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आपली नवीन व्हिडिओ लवकरात लवकर पाहायला मिळेल.
तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत पाईप बघायला. आपल्या मोटरसाठी आपल्याला पाईप घ्यायचे आहे. तर आपलं हे चेकिंग चालू आहे आपली पाईपची, कोणता बेस्ट आहे तो आपण घेणार आहोत. त्याच्यामुळेच दुकानदारांनी आपले थोडे आलेले आहेत, ते सगळे चेकिंग चालू आहे. तर आपण पाईप बघून झाल्यानंतर आपण दुसऱ्या दुकानात रेट काढण्यासाठी गेलो चाललेलो आहोत. पण इकडे तर सगळी दुकानं बंदच दिसत आहेत, तुम्हाला पण दिसत असतील. तर पुढे जाऊन आपण बघू जो दुकानं चालू आहे की नाही. तर इथे सगळी दुकानं बंद दिसतात मला तरी. तर आपण आता इथून फिरतोय, बघूया आपण आता दुसऱ्या साईडला जाऊन दुकानं चालू आहेत की नाही. आज सोमवार असल्यामुळे तरी दुकानं सर्वच बंदच दिसतात मला इथे. तर त्याच्यानंतर आपण दवाखान्यात आलो, आपल्याला जन्माचा दाखला घ्यायचा होता. तर आपण इथे चौकशी केल्यानंतर असं समजलं की उद्या त्यांनी आपल्याला बोलवलं आहे. तर आपण निघालो तिथून घरी. नंतर मंदिरात जायला जायचं होतं आपल्याला, सोमवार होता, त्यामुळे आपण आज मंदिरामध्ये देखील आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही मंदिरमध्ये छानसं वातावरण आहे. आज सोमवार असल्यामुळे महादेवांचे भक्त पण येत असतात मंदिरात. हा डॉग कसा बसलेला आहे इथे शांत आणि थंड हवेच्या ठिकाणी. तर तो दादा पूजा करत आहे. तर माझं दर्शन झालेलं आहे आधीच, नंतर व्हिडिओ काढत होतो. आपण गेलो तिथे, तो व्यक्ती तुम्हाला दिसलाच असेल की नेपाळी होता तो. असं आपण पाईप घेतला त्याच्याकडून आणि निघालो आपण घरच्या दिशेने जायला. तर तुम्ही बघू शकता आपण आता घरी निघालो आहोत येण्यासाठी. तर झालेलं आहे, आपण पाईप देखील घेतलेला आहे आणि आपण आता घरी निघालेलो आहोत. घरी जाऊन आता आपण जॉईन करू आणि बघूया कसा पाणी येतोय त्यामध्ये. तर हा गाडीवाला काय हात दाखवतो, हात म्हणतो आणि काय वरील बाहेर. तर बघू शकता तुम्ही आता ही बस चाललेली आहे, ती एक वाजता बस आहे. तर आम्हाला पाईप चॉईस करण्यासाठी दोन तास लागलेले आहेत. तर आता निघाले घरी. असं तुम्ही शेवटपर्यंत वॉच करा आणि व्हिडिओ लाईक करा.